अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मेराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या एका नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज गावाचा बाजार दाखवणार आहे तुम्हाला. जर शहरातून तुम्ही जर व्हिडिओ जर बघत असाल तर गावाकडचा बाजार नेमका कसा असतो ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि ट्रान्सपोर्टसाठी हे बघू शकता, अशा छोटे छोटे रिक्षा लागल्या आहेत. हे मिनी ॲपे जीप असं जावं लागतं बाजारला. आणि तिलाही दवाखान्यामध्ये आज शेवटचा तिचा डोस आहे, त्याच्यामुळे सलाईन लावण्यासाठी जायचंच आहे. तर तिथलं काही बाजाराचा तुम्हाला दाखवणार आहे, आवडला तर कंटिन्यू बघत राहा. हे विडा आहे आणि अशा प्रकारचे शेड वगैरे आहेत इकडे. पुढे दाखवतोच तुम्हाला, बघत राहा कंटिन्यू. हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे आणि हा आमच्या गावाकडे रस्ता जाणारा पिंपळगावला. त्या ठिकाणी हे समोरच छोटे छोटे असे कपड्याचे दुकान आहे आणि हे समोर सुंदर असं बाबासाहेबांचं स्मारक उभा केलेलं आहे. हे इथून बाजार सुरू झाला. असे कपड्याचे दुकान, चप्पल बूटचे ह्या साईडला. हे अशा पद्धतीचे हे बाजारात हे लागलेले दुकान आहेत, हे छोटे छोटे. त्यांचे इकडे शाळेचे पुस्तकं, वह्या वगैरे मिळतात. आणि इकडे ह्या ठिकाणी हा चुडी बाजार जो आता सुरू आहे. आणि इकडे हे भांड्याचं दुकान आहे ह्या साईडला. छोटा बाजार आहे, छोटा म्हणण्यापेक्षा कमीत कमी 25 ते 30 गावचा बाजार असतो हा, हे बघू शकताय. आणि समोरच, याच्या अगदी समोरच मस्जिद आहे आणि मस्जिद समोरूनच जावं लागतं. हे इकडे समोर पुढे गेल्याच्या नंतर हे सोनार गल्ली, सोन्याचे दुकान आहेत छोटे छोटे. आत्ता सध्या लावायला सुरू आहेत पाल त्यांचे. आणि समोरच अगदी मस्जिद आहे. बाजूने खाऊ गल्ली आणि फळभाज्यांचा बाजार. मामा जय भीम. दुकान असे.
याबरोबर हा बाजार आहे आणि असे दुकानं लागलेले आहेत. आणि सगळ्यात फेमस ह्या व्यक्तीजवळची भेळ आहे मित्रांनो. गेली 15 ते 20 वर्ष, म्हणजे जास्त 25, 20-25 वर्ष झालं, खूप भेळ फेमस आहे. आणि खाण्याचे दुकानं इकडे, हे भाजीपाल्याचं आणि समोरच हे भाजींचं फळांचं मार्केट आहे. अशा पद्धतीचं हे आहे. आणि समोरच जे ते भिंत जे दिसते तुम्हाला, त्या भिंतीजवळच सरकारी हॉस्पिटल आहे. अशा पद्धतीने इकडे हा बाजार भरतो. व्ह्यू दाखवतो तुम्हाला सकाळी. आणि हे समोरच अशा ताज्या भाज्या असतात ह्या मार्केटमध्ये. हे बघा, दादा बसलेले आहे तिथं. आणि शेतातील माल आहे हा, म्हणजे व्यापाऱ्याकडून आलेला किंवा असा काही नाही खरेदी केलेला. डायरेक्ट शेतकऱ्यांचा शेतीचा माल आहे जो डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचतो. अशा पद्धतीचा हा बाजार आहे. पुढची बाजारपेठ तुम्हाला दाखवणारच आहे मी कापडांची. सहज तुमच्यासाठी एक छोटासा एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे मसाल्याचं हे दुकान आहे इकडे, हे अशा पद्धतीचे. आणि जय भीम. हो हो. हे कापडाचे दुकान आहे इकडे. ह्या बाजून आपण गेलो की अगदी कापडाचे हे दुकान असतात. आणि याच्या समोरच तुम्हाला दाखवणार आहे मी, असे छोटे छोटे बाजारपेठेमध्येही दुकानं लागतात इथे. आणि इथून हे बघा, असे कठडे देखील इथे बनवण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, हे छोटे छोटे असे दुकान आहेत. आणि समोरच काय अण्णा, ही गावातील लोक आपली खरेदी करण्यासाठी आले आहेत. हे बघा इकडे दुकानं. <laughs> मावशी आल्या आल्या. <laughs> ह्या अशा पद्धतीचं हे. आणि हा समोर जनावरांचा बाजार जो छोटा आहे तो. हे बघा मिरचीचं वगैरे. तर मित्रांनो, आज आठवडे बाजाराला आलेलो होतो आणि आठवडे बाजारामध्ये आल्याच्या नंतर तुमच्यासाठी काहीतरी वेगळं नवीन एक घेऊन आलेलो होतो. तर म्हटलं गावचा बाजार तुम्हाला दाखवूया. आणि जसं की आपण प्रत्येक वेळेला नवनवीन बघतच असतात, तर आज स्पेशल तुमच्यासाठी बाजारात आलेलो होतो. आणि बाजारातला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.